ए माझी खेळणी तिची तिची खेळणीला हात लावायला लागली. मला कशी आवडत नाही ती माझी खेळणी.
परी परी.
तोडलं.
तोडलं का देवा चिव्या? तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही एक कॉमेडी व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर काय रोल आहे? हे आहे शिक्षक, ही विद्यार्थिनी आणि चिव.
अरे.
मला पाहिजे बाई.
तर आता चिवची मजा बघा नुसती. शिक्षक बनला ना तुम्ही? हो.
हम है शिक्षक आज के कॉमेडी वीडियो में. पापा नहीं है, शिक्षक.
तर प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला व्हिडिओ येणार आहे लवकरच, तर तोपर्यंत सगळ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, आपण चिव काय करते बघूया. चिव कुठे आहे हो? चिव्या, ए चिव्या, चिव, ए चिव, चिव्या हो. ए चिव्या ओ. काय?
मम्मी.
हो.
आपण घरात फुटून आता आम्हाला मच्छर चावलं पाहिजे.
ओ, काय काय काय? ए का गे? ए का भांडणं मित्रांनो, हो का भांडण, हो का भांडण. ह्या दोघीची इतकी भांडणं होत्यात म्हणता. चिवलाय आगाव आहे चिव वैस पण परीला म्हणजे तो चिवचा मोबाईल घेतला, तो मोबाईल घेतला तुझा. तो दिकी बरे मोबाईल का ग परी? तो गेली मोबाईल म्हणून. आता आवाज दे पप्पाला. पप्पा. ओ पप्पा म्हण ग. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा.
हा.
काय म्हणते? हा, काय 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 बोललेला कळत नाही, स्पष्ट बोल.
तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा चिवच्या करामती, काय काय करते चिव, काय काय नाही. आता बघा. चिव, दीदी कुठे आहे? आवाज दे तिला. दीदी.
बोल की बाळा.
दीदी.
दे.
नाही.
दे, दीदीला आवाज दे, व्हिडिओ बनवायचा म्हणा. दे काय आवाज दे दिला. तर मित्रांनो, ह्या शूटला व्हिडिओ बनवून, ह्या स्पॉटला व्हिडिओ बनवून कंटाळा आला. लोकेशन काय चेंज करत नाही आम्ही, का तर बाहेर जायचं म्हणलं की आपल्याला कॅमेरामॅन नाही, हे असं बरेच प्रॉब्लेम असल्यामुळे आपण घरातच शूट करतोय आपलं स्टँड लावून. तर लवकरच आपला बंगला झाल्यावर मग तुम्हाला प्रोफेशनल व्हिडिओ पता.
वेगळे वेगळे गेटअप करून व्हिडिओ बनणार.
काय?
काय झालं बाब्या? ए बाब्या, काय झालं तुला? काय झालं? काय पिदी की, पिदी की नाही होय, बरं नाही.
चला.
चला. काय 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 का ग, काय का ग, काय ये ये काय ये काय बस आहे? तू बोल नको मला, बोलायच नाही अजिबात. गप. किती बी बोला आणि किती बी खावळा.
मम्मी, मला आजी ऍपल द्यायला लागली.
हा, ये लवकर, चल व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला.
हा मम्मी मम्मी मम्मी, नंदनीची मम्मी बोलायला लागली तर जाई नाही.
दिदे इकडे म्हणा, इकडे पर इकडे.
माझा मोबाईल राहिलाय घरी तिथं.
हा, आमच्या पप्पाने गणपती आणला, करा रे. हा हा कर.
चिव्या, आमच्या पप्पांनी गणपती आणला. एक चिव्या, आमच्या पप्पा, चिव्या चिव्या, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
अलीकडे वळा.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
चिव्या तू कर.
असं टुकुमुकू बघतोय चांगला.
हा तू कर. हा तू कर.
आमच्या पप्पांनी गणपती आणला.
हा तू कर.
आमच्या पप्पांनी गणपती आणला.
चिवड्या कर की.
शंकर आणि पार्वती.
रिॲक्शन दाव परी. चिव्या,
चिव्या.
नाही, चिव्याचा मूड नाही उगाच चिव्यालाही करू नको.
हे चिव, ए
ए अजिबात मला झटायचं नाही कोणी, मला मूड नाही माझा बोलायचा.
कर, तू कर. नाही नाही.
नाही का बास नका, मूड नाही म्हणा माझा, शानपणा नका करू मला जास्त. ए जा परी ये पटकन चला.
कर की चिव्या,
मूड नाही, मूड नाही म्हणा.
कर ना, कर ना. तर हाय असं नाही, कर. हा, आमच्या पप्पाने गणपती आणला होय. दीदी गेल्यावर होय. दीदी गेली की गेली. काय चिव्या, का करतो, काय करतो तू? हा, भांडी कुंडी खेळतो खेळतोय. हे काय झालंय वाढायला?
तिची खेळणीला हात लावायला लागली. मला कशी आवडत नाही, ती माझी खेळणी.
परी परी तोडलं का?
तोडलं.
देवा, चिव्या तू तोडलं दीदीचं? काय तोडलं? इथलं तोडलं वय. तोड.
परे चल, हे बस करते.
चिव्या इकडे चल, इकडे चल, इकडे आली का? ये ग.
काय?
फायनली कॉमेडी व्हिडिओ कम्प्लीट झाला आहे. तब्बल 2 तास गेले, रक्त आटले माझं. आता तांब्यावर पाणी पितो वरडून वरडून, सांगू सांगू.
मग काय तर हो.
काय करू?
मम्मी, लागलं.
लहान लेकरापेक्षा तुझीच नट.
मम्मा, लागलं गुडघ्याला.
काय झालं?
बघ दोन गुडघ्याला.
लागलो? कुठं पडली?
दुख दुख, पप्पाचं टायर लागला.
दम आहे का बघ. व्हिडिओ झाला की लगेच पळाली आणि पडून बी आली लगेच.
बघा चिऊ.
अगं, पप्पाचं टायर, गाडी लागली.
पप्पाची गाडी लागली वय. चिऊ. ए चिव्या, दीदीला लागलं बाप्या.
इथे बी काहीतरी लागली.
ए ए, दीदीला लागलं की.
रक्त सुद्धा आलं.
बघ क्या ग.
माहिती.
आला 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 आला.
अयो, पडला काय? सोड तू, सोड तू, सोड तू, सोड.
तू सोड बरी ये.
येत ती, सोड. या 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 या, सर्वांना तू परे या.
ये ये.
आला आला आला.
मित्रांनो, हे बघा चिव कशी चलतीये, पडली. तर हे बाहेर असा आमचा रस्ता आहे, तर रस्त्यावर सगळी लेकरं खेळतात.
बघ आता.
हा बघा,
अरे कटाळतो का काय?
तर चिव चालायला लागली आहे. हे बघा. ए चिव, ए दाद्या, बघा पोरगी चालायला लागली. तिला असं म्हणतात की चालायला लागल्यावर बापानी सोन्याचं पायातलं करायचं असतं आणि सोनं बी आता स्वस्त झालंय.
काय बी म्हणते ते लोक.
लोक म्हणत नाही, पाऊल हुंड करायचं असतात, पाऊल हुंड.
हा, पैसा नाही रे बाबा.
कसं पैसा नाही आज आपण
पैसे साठवतोय त्यांच्या हुंड्यासाठी, त्यांच्या लग्नासाठी.
हुंड्यासाठी वय अजून लय.
हुंडा तर देणारच नाही मी, पहिली गोष्ट.
<laughs> आपली पोरगी इकायची नाही.
माझी पोरगी फुकाट करायची असेल तरच देणार आहे, ना तर एक
तसं नाही हो, आपली पोरगी इकायची नाही. हुंडा देणं म्हणजे इकणं.
हुंडा द्यायचाच नाही, मागितलं तर द्यायचा नाही.
तर मित्रांनो, हे आहे Audumbar Gaware YouTube channel. ह्याच्यावर आमचे घरातले ब्लॉग, चिवच्या करामती कंटिन्यू बघायला मिळतील तुम्हाला. तर आजचा ब्लॉग इथंच संपला.
संपला नाही, संपला नाही.
मग
हुंडा का द्यायचं नाही त्याचं कारण ऐकून घ्या.
हं,
विषय असा आहे की मी त्यांना एवढी ट्रेनिंग देणार आहे की ज्याच्या बी घरात माझ्या मुली जातील ते कमीत कमी 1 लाख रुपये तर महिना कमवणार ती, गॅरंटी आपली.
हं, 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 हां.
त्यांना आतापासून ट्रेनिंग चालू आहे की यूट्यूबवर काम कसं करायचं.
<laughs>
आता काय जणांना सुना यूट्यूबवर नको आहेत तरी चालेल, तोंड न दाखवता सुद्धा त्यांनी 1 लाख रुपये कसा कमवायचा ते सुद्धा आपल्याकडं माझ्याकडे सिस्टम आहे. त्याच्यामुळं कुणाला जर अडचण असेल माझ्या पोरींची की यूट्यूबर आहे म्हणून आम्ही हिला हे करू देणार नाही, आम्ही सून म्हणून करणार. तिनं न तोंड दावता सुद्धा यूट्यूबवर पैसे कमवून तिला शिकवतो. त्यामुळं हुंडा मागायचा नाही.
हां, Your better understand.
अंडरस्टँड?
आणि मेन गोष्ट तर आम्ही पुरीला लांब देणारच नाही. आमच्या घराच्या इथून अर्धा तासाच्या अंतरावर आम्ही पुरी जाऊन भेटून येऊ. हा, अशा अंतरावर. तर काय झालं?
सोड सोड सोड, बस कर.
ए काय झालं? काय?